नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इथे बोंबीलची रस्सा भाजी बनवली आहे, ती अगदी झटपट. ती कशी बनवली हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी पाव किलो बोंबील घेतलेले आहेत. या पद्धतीने असे तुकडे करून घेतले, गरम पाण्याने स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, एक इंचभर आलं, सात आठ पाकळ्या लसणाच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, खोबरं घेतलेलं आहे किसून, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहे. तर आता हे सर्व पदार्थ मी घेतलेले आहेत, मसाले मी नंतर दाखवेलच. तर बघा, प्रथम आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी लसूण घालून घेतला आहे, मिरच्या पण घालून घेते बघा असे तुकडे करून. त्यानंतर इथे आलं घालून घ्यायचं आहे आणि जे किसून घेतलेलं खोबरं आहे एक छोटासा तुकडा किसून घेतलेला आहे मी, आणि हे किसलेलं खोबरंसुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याची एक पेस्ट बनवायची, बारीक मस्त असं वाटण बनवायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि एक मस्त अशी वाटण बनवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे हे वाटण बनवून झालेलं आहे. मी एका वाटीमध्ये हे वाटण आता काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे टोमॅटो घेतलेले आहेत ना दोन, त्याच्या अशा बारीक फोडी करून आपल्याला या टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर इथे आता मी टोमॅटोची प्युरी बनवून घेते आहे. खूप टेस्टी होते या पद्धतीची भाजी, नक्कीच करून पहा बोंबीलची रस्सा भाजी. तर इथे आता टोमॅटोची प्युरी ही करून झालेली आहे बघा. त्यानंतर आता गॅसवरती आपल्याला भाजी फोडणीला घालायची. तर गॅसवरती प्रथम मी कढई ठेवलेली आहे. तीन ते चार चमचे मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल जरा इथे जास्तच लागतं आपल्याला. तेल घालून झाल्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. तर मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घालायचा आहे, कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतण्यासाठी ना मैत्रिणींनो, केव्हाही कांद्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर. म्हणजे काय होतं, कांद्यातलं ना मॉइश्चर कमी होतं, म्हणजे जो ओलसरपणा असतो ना तो लवकर कमी होतो आणि कांदा लवकर परतला जातो. यासाठी ही महत्त्वाची टीप आहे, तर तुम्ही नक्की असं करून बघा, कांदा लवकर परतला जातो. तर इथे कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला खोबरं, हिरवी मिरची, आलं लसूणचं जे वाटण बनवलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. आणि हे वाटणसुद्धा एक दोन तीन मिनिट व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे कांद्यासोबत. तर आता इथे वाटणसुद्धा परतून झालेलं आहे बघा. नंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे आपल्याला. बघा, टोमॅटोच्या प्युरीने ना जरासा घट्टसरपणा येतो आपल्या भाजीला. आणि हे सर्व आता मिक्स करून आहे ना एकसारखं हलवत आपल्याला हे व्यवस्थित असं तीन चार मिनिट परतून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने असं तीन ते चार मिनिट व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर मी इथे पाव चमचा हळद घातली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, तिखट आपल्या आवडीनुसार आपण घालू शकता, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा मी इथे गोडा मसाला घालून घेतलेला आहे. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक ते दोन मिनिट आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, परतून झाल्यानंतर मध्ये ना आपल्याला असं थोडंसं बेसन घालून घ्यायचं आहे यामध्ये. म्हणजे बेसनाने ना आपल्या ग्रेव्हीला जरा असा घट्टसरपणा येतो. तर असं मध्ये असं थोडीशी जागा करून यामध्ये एक चमचाभर बेसन इथे मी घालून घेतलेलं आहे. थोडंसं तेल घालून आहे ना यावरती अगदी छोटासा चमचा हे परतून घ्यायचं आहे आपल्याला, असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे म्हणजे बेसन पीठ, आणि पूर्ण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने बेसनने ना आपल्या ग्रेव्हीला थोडासा घट्टसरपणा येतो आणि अगदी झटपट होते ही भाजी. त्यासाठी ना या पद्धतीने नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली खरंच मला परत पुन्हा पुन्हा सांगते मी, कमेंटमध्ये सांगा. तर बघा इथे ग्रेव्हीसुद्धा आपली एक तीन चार मिनिट व्यवस्थित परतून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ना आता आपले बोंबील घालून घ्यायचे. बोंबील आपल्याला गरम पाण्याने स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घ्यायचे आहेत आणि हे आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करून व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर मैत्रिणींनो बघा इथे तुम्ही हे बोंबील वेगळे फ्राय केले तरीही चालतील किंवा डायरेक्ट तुम्ही ग्रेव्हीमध्ये टाकले तरीही चालतात. तर आपल्याला हे परत तीन चार मिनिट व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करत लो टू मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचे आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. बेसन पीठ घातलं असल्या कारणाने हे खाली लगेच लटकतं कढईला, त्यासाठी एकसारखं हलवायचं आहे. त्यानंतर पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे बोंबील बुडल इतपत पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला कितपत रस्सा भाजी म्हणजे रस्सा हवा आहे इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी जवळजवळ अर्धा ते पाऊण ग्लास किंवा एक ग्लास तुम्ही घातला तरी चालेल. तर या पद्धतीने बोंबील बुडल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट मीडियम किंवा लो फ्लेमवरती भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघा इथे पाच ते सहा मिनिट झालेले आहे. त्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघा त्यानंतर पुन्हा बारीक चिरलेली इथे कोथिंबीर मी घालून घेते आहे, पुन्हा एकदा मिक्स करते आहे. खूप छान इथे रस्सा भाजी झालेली बघा, थोडीशी जवळून दाखवते तुम्हाला. बघा खूप सुंदर अशी ही बोंबीलची रस्सा भाजी झालेली आहे आणि रस्सासुद्धा बघा अगदी घट्ट झालेला आहे. तर ही झटपट होणारी बोंबीलची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी बघा थोडीशी जवळून दाखवते तुम्हाला आता. रेसिपी कशी वाटली खरंच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा इथे मी गॅस बंद केलेला आहे, भाजी सुंदर झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.